भारत आणि जपान हे नैसर्गिक मित्र आहेत. भारताच्या औद्योगिक प्रगतीमध्ये आणि पायाभूत सुविधांच्या निर्मितीमध्ये जपानची भूमिका महत्त्वाची राहिली आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. जपानचे मुंबईतले महावाणिज्य दूत यागी कोजी यांनी उपमुख्यमंत्र्यांची आज सह्याद्री अतिथीगृहामध्ये सदिच्छा भेट घेतली. यावेळी राज्यामध्ये जपानची गुंतवणूक वाढवण्यासह उद्योग क्षेत्रासमोरील अडचणी दूर करण्यासंदर्भात सविस्तर चर्चा झाली. जपानच्या महाराष्ट्रामध्ये तीनशेहून अधिक तर पुणे आणि परिसरामध्ये पन्नास कंपन्या कार्यरत आहेत. या कंपन्यांच्या समस्यांचं निराकरण करून त्यांच्यासाठी उद्योगपूरक वातावरण निर्मिती करणं ही शासनाची जबाबदारी आहे, असंही त्यांनी म्हटलं. यापुढील काळामध्ये उद्योग, आर्थिक क्षेत्रातील सहकार्यासोबतच सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातही भारत आणि जपान यांच्यातलं सहकार्य वाढवण्यासाठी प्रयत्न करूया, असं आवाहन पवार यांनी केलं. पुढील काळामध्ये महाराष्ट्रातील गुंतवणुकीचं वातावरण अधिकच चांगलं होईल आणि भारत-जपान मैत्री आणखी दृढ होईल, असा विश्वास अजित पवार आणि महावाणिज्य दूत यागी कोजी यांनी व्यक्त केला. आणि या